Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल चंद्रकांत काळे, आम आदमी पक्ष मीडिया सहसंयोजक, pune शहर. गेल्या दोन दिवसापूर्वी म्हणजेच पाच तारखेला महापालिकेत एक भयावह प्रकार घडला, ज्यामध्ये दोन ते तीन लाख रुपयांचे पुडके व्यवस्थितरित्या बांधून एका कर्मचाऱ्याच्या ड्रॉवरमध्ये सापडल्याचे निष्पन्न झालेले आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियात प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे आणि हे जे स्टिंग ऑपरेशन झालं किंवा हा जे पैसे सापडले ते आम आदमी पक्षाच्या एका कार्यकर्त्यालाच सापडले. हा कार्यकर्ता म्हणजेच आम आदमी पक्षाचे रविराज काळे हे पिंपरी चिंचवडचे माजी युवा शहराध्यक्ष होते आणि आत्ता ते सदस्य म्हणून कार्यरत आहेत. अशा प्रकारे स्टिंग ऑपरेशन होणे हे महापालिकेला पहिली गोष्ट नाही. याआधी एक सहा आठ महिन्यांपूर्वी एका अभियंत्याच्या घरी एक करोड रुपये सापडले होते. असे प्रकार वारंवार घडत असतानाही महापालिका कर्मचाऱ्यांवर तसेच महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर आयुक्तांचं कुठलंही वचक नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे असे प्रकार थांबवण्यासाठी आयुक्तांनी कठोर पावले उचलायला हवीत. दोषींवर भ्रष्टाचार केल्याच्या आरोपाखाली शासन व्हायला हवे, त्याची योग्य ती चौकशी झाली पाहिजे. आज आम्ही त्याचसाठी महापालिकेला हे निवेदन दिलेले आहे. या निवेदनामध्ये आम्ही the prevention of anti corruption act एको एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार दोषींवर कारवाई करण्याची मागणी यात केलेली आहे. कुठल्याही प्रकारे कुठल्याही आरोपीची हयगय न करता जनतेला जे बांधील आहेत त्याप्रमाणेच त्यांनी वागावं आणि त्यांच्यावर तशी कारवाई करावी ही आमची आम आदमी पक्ष म्हणून मागणी आहे. आयुक्त यावरती कठोर पावले उचलतील, दोषींवर कारवाई करतील अशी अपेक्षा आत्ता नागरिक म्हणून तसेच एक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही व्यक्त करत आहोत. जर आयुक्तांकडून कुठलीही कारवाई नाही झाली तर हा विषय आंदोलनाच्या माध्यमातून आम आदमी पक्षाच्या वतीने हाताळण्यात येईल. टी व्ही टेन हा जो आपला न्यूज चॅनल आहे या नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम करत आहे. हा भ्रष्टाचाराचा प्रश्न देखील टी व्ही टेनने खूप जोरदारपणे उचलून धरल्यामुळे आम्ही त्यांचे आभार मानत आहोत आणि ते भविष्यातही अशाच प्रकारे नागरिकांच्या प्रश्नांना चांगल्या प्रति प्रकारे उचलतील आणि भ्रष्टाचाराविरुद्ध आमची साथ देतील अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय maharashtra.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.